नमस्कार, मी विठ्ठलदास शेतकरी खास. खूप या चोवीस आणि आता पंचवीस आधी हे जसं हे सरकार बनलं ना, त्या सरकार बनलेल्यामध्ये काय काय झालं, काय काय भानगडी झाल्या त्याच्याऐवजी म्हणून आज दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस तारीख फार हिशोबी आहे बघा. कदाचित ही तारीख याला पुढचे पुढचे शंभर वर्ष लागतील. शंभर वर्ष अशी म्हणजे पंचवीस, इकडे तारीख पंचवीस तर शेवट पंचवीस ला पुरे शंभर वर्ष लागतील. म्हणून या बीड प्रकरणावरून आठवलं की बाबा आम्ही शरद पवार साहेबाला फार चांगलं समजिता, कारण बोलतंय तसं चालतंय. बोले बोलिले जैसे चाले त्याचे वंदावे पाऊले. कारण एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, एकोणीसशे पन्नास ला निवडणुका भारतीय सगळं हे झालं आणि एकोणीसशे पन्नास ला पहिला प्रजासत्ताक दिन झेंडा वंदन झाला. त्या दिवशी प्रत्येक निवडलेल्या माणसानं शपथ घेऊन सांगलं होतं की आम्ही देशाचं अगदी चांगलं पालन करता, लंडी करणार नाही, लबाडी करणार नाही आणि लंडी करणाऱ्या लबाडी करणाऱ्याला जेलची हवा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या अनुषंगानं हजारो लोकांचा जीव गेला आणि त्यातून स्वातंत्र्य मिळालं. आता सगळे बैमान, वडाळ, माफिया हे सगळे आमदार खासदार च्या दिशेनं चालू लागले आणि याला एकमेव कारण आहे ते म्हणजे निवडणुकीत चालणारा पैसा. निवडणुकीला लागू लागलेल्या पैशामुळं वडाळी करून पैसे जमा करावं लागालेत आणि लोकायला पैसे वाटावं लागालेत. ते निवडणूक आयोग काही करू शकत नाही, कारण ते सांगतात अहो साहेब तुम्ही गप्प बसा, आमचं आमचं चालू द्या. म्हणून अजित पवाराला पुन्हा म्हणायचं आहे मला की बोले तैसे चाले त्याचे वंदाये पाऊले. अजित पवार साहेब असले वडाळ तुमच्या पक्षात ठेवू नका, वडाळ तुमच्या पक्षात नाही तर समोर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तो वाल्मिक कराड असेल, अरे कोण वाल्मिक कराड? तो कोण काय भला मोठा माणूस आहे, त्याला राखायचे माणसं ठेवला, त्यानं काय काय भानगडी केल्या आणि त्याच्यासोबत कोणी निवडून आलेले माणसं असतील त्याचं सुद्धा तुम्ही का समर्थन करता? मला तर अशी नम्रतेची विनंती आहे सर या सगळ्या मतदार बांधवाला, अरे त्याचा तर तुम्ही आमदार पदाचा राजीनामा मागला पाहिजे. असले वडाळ लोक राजकारणामध्ये नका.
आता लोकायला वाटेल बाबा असं काय जगामध्ये काय सगळे धुत्र्या तांदळाचे, आता काय ते काय तुम्ही बोलणारा माणूस सुद्धा काय धुत्र्या तांदळाचा आहे काय, तेही लबाडच असू शकेल. अरे साले हो, तुम्हाला सांगून ठेवतो, अरे लबाडी किती असावी, अरे भाजीत मीठ टा भाजीमध्ये मीठ टाकावं एवढी लबाडी असावी, याच्या पुढची करू नये, असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.